चांदे कसारे या ठिकाणी मोठे बाबा यांचा भंडारा कार्यक्रम आणि मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दोन हजार सव्वीस या वर्ष सुरुवातीला एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चांदे कसारे या ठिकाणी मोठे बाबा यांचा भंडारा कार्यक्रम व मिरवणूक संपन्न झाले आहे. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला असून गेल्या पाच वर्षांपासून हा कार्यक्रम होत असून या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, गावकरी, भाविक भक्तगण यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. या निमित्ताने नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीसाठी भाविक, ग्रामस्थ, गावकरी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या कार्यक्रमासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
ओम नमो आदेश. आज रोजी एक जानेवारी दोन हजार सव्वीसला आम्ही मोठे बाबा उत्सव साजरा केलेला आहे. आज या भंडाऱ्याला कमीत कमी पाच वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे सगळं लोकवर्गणीतून आणि लोकसहकार्यातून सगळं आम्ही करत आहे. असं आजही त्याचा भंडारा वा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि यात सगळं सहकार्य गावातील लोक आणि स भक्तजन, वटबाबाचे जेवढे भक्तगण आहे ते सगळ्यांनी, ग्रामस्थांनी सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आज पाच वर्ष पूर्ण झालेले आहे. इथून पुढं बी गावातल्या लोकांचं सहकार्य राहील आणि इथून पुढं बी आम्ही भंडारा अजून परत पुढं करतच राहणार आहे.